प्रिय मित्रमैत्रिणी, सुप्रभात. आज 10 जून 2025 मंगळवार. सादर करत आहे अरुण शेवते संकलित हाती ज्यांच्या शून्य या पुस्तकातील पोस्टमास्टर ते राष्ट्राध्यक्ष वि ग कानेटकर लिखित या लेखाचा हा भाग. अब्राहमची दुसरी आई ही सदैव सुदैवाने खरोखरच देवता स्वरूप होती. तिने टॉमसचा संसार सावरला. गरिबीत शिक्षण, शिवण टिपण कौतुकाचा विषय होता. कामात तिला परमेश्वर दिसे. दुसऱ्याचे मन समजण्याची मोठी शक्ती तिच्या ठिकाणी होती. अब्राहम अधूनमधून उदास होता याचा अर्थ तिला समजत असे. जीवनातले कष्ट, आईचा मृत्यू आणि शिक्षणाची ओढ याचा तो परिणाम होता. ही गोष्ट तिने समजून घेतली. तिने पुढे निर्वाळा दिलेला आहे. आयुष्यात एब माझ्याशी एकही वावगा शब्द कधी बोलला नाही. अब्राहमच्या सत्यप्रियतेबद्दल तिला नितांत विश्वास होता. सत्याशी आपले मन ग्वाही केलेला हा मुलगा आहे याचा अनुभव तिला आलेला होता. एकदा तो रानात लाकूड तोडीत असताना मातिल्डा एकदम हळूहळू मागून गेली आणि त्याला दचकवण्यासाठी तिने त्याच्या पाठीवर उडी मारली. मुले असे नेहमीच करतात. अब्राहमचा तोल गेला. तो पाठीवर बहिणीला सावरीत गुडघ्यावर खाली पडला आणि त्याच्या कुऱ्हाडीचे पाते मात्र मातिल्डाच्या गुडघ्याला निसटते लागले. जखमेतून रक्त वाहू लागले. त्याने शर्ट फाडून जखम बांधली. मातिल्डा सारखी हमसून हमसून म्हणत होती, आईला काय सांगायचं, ती रागवेल. अब्राहमने तिला म्हणलं, जसे झाले तसे सगळे खरे सांग, म्हणजे ती कमी रागवेल. नव्या सावत्र भावंडाशी त्याची वागणूक अशी समजुतीची, प्रेमाची असली तरी सख्खी बहीण सारा ही त्याच्या प्रेमाचे निधानच होते. तिचे लग्न शिग्रुबी नावाच्या तरुणाशी 1927 साली झाले. परंतु पहिल्याच बाळंतपणात वर्षभरातच ती बहीण गेली. आपल्या मेहुण्याने आपल्या बहिणीकडे दुर्लक्ष केले, काहीसे हाल केले असा अब्राहमचा पक्का समज झाल्याने त्याने गिर्गस्बी यावर आयुष्यभर राग धरला. बहिणीच्या मृत्यूनंतर त्याच्यावर माया केली ती त्याच्या दुसऱ्या आईनेच आणि याबद्दल अब्राहमने सतत कृतज्ञता व्यक्त केली आहे. टॉमस लिंकनने ज्या ठिकाणी आपला हा संसार चालविला होता त्या ठिकाणापासून जवळच हडसन खाडीत जेम्स टेलर नावाचा एकजण फेरी चालवीत असे. ओहायो नदी ओलांडण्याची जी अनेक ठिकाणी नदीकाठी होती त्यातलेच हे एक होते.
इथे तराफ्याने माणसे व सामान या काठावरून त्या काठावर नेणे हा धंदा चांगला चाले. सवड असली की अब्राहम जेम्स टेलरच्या तराफ्यावर मदतनीस म्हणून काम करण्यास जात असे. त्याबद्दल त्याला पैसे मिळत. प्रामाणिक अशी अब्राहमची सर्वत्र ख्याती असल्यामुळे कुणीही त्याला आनंदाने काम देत असे. इथे अब्राहमला बाहेरच्या सधन जगाचे थोडेफार दर्शन घडे. स्टीमबोटी, तराफे, शिडाच्या नावा, होडकी यातूनच कच्चा शेतीमाल भरभरून न्यू ऑर्लिन्स शहराकडे जात असे. ओहायो नदीला जोडणारी ही खाडी होती. ही नदी पुढे मिसिसिपी नदीला मिळत असल्याने सर्व माल न्यू ऑर्लिन्सला पोहोचत असे. अमेरिकेत निर्माण होणाऱ्या या नव्या संस्कृतीची मिसिसिपी ही मुख्य धमनी होती आणि त्या धमनीची थरथर हॅडसन खाडीच्या काठी राहणाऱ्याला च्या अनुभवास येत होती. या शहरी वासाच्या दुनियेत आपणही स्वतंत्रपणे व्यवसाय करावा या इराद्याने अब्राहमने एक छोटा तराफा तयार केला. त्या तराफ्याने नदीत दूरवर उभा राहणाऱ्या बोटींचे प्रवासी पोहोचविण्याचे काम करून पाहण्याचे त्याने ठरविले. एके दिवशी दोन प्रवासी त्याला मिळाले आणि त्याने तराफा बोटीला लावून त्यांना बोटीवर सामानासह पोहोचविताच प्रत्येकाने त्याच्याकडे अर्धा डॉलरचे नाणे फेकले. आत्तापर्यंत त्याची दिवसाची जास्तीत जास्त कमाई 31 सेंट होती आणि आता 15-20 मिनिटे वल्ली मारून त्याने $1 मिळाला होता. स्वतंत्र व्यवसायातील प्राप्तीचे स्वरूप पाहून त्याच्या मनात नव्या आशा अंकुरल्या. तितक्या हातात खेळत असलेले अर्ध्या डॉलरचे एक नाणे हातातून घरंगळून नदीत अंतर्धान पावले. त्याच क्षणी लक्ष्मीची चंचलताही त्याला समजली. या फेरीचा धंदा करायचा म्हणजे केटुकी राज्याचा परवाना काढावा लागतो याची त्याला कल्पना नव्हती. हाच धंदा करणाऱ्या इतर व्यावसायिकांनी अब्राहमला कोर्टात धडा शिकवण्याचे ठरविले. जॉन डील आणि लिन डील या दोन भावांचेही होडके होते. त्यांनी अब्राहमवर खटला भरला. परवान्याशिवाय खाडीत फेरी चालविली या आरोपाखाली त्याला वॉरंट निघाले. पॅरी नावाच्या अधिकाऱ्यापुढे केस आली. त्यावेळी अब्राहमची उपजत बुद्धी कशी प्रत्ययाला आली ते पाहण्यासारखे आहे. त्याने बचाव केला, मी इंडियाना राज्याच्या किनाऱ्यावरून दोन उतारूंना नदीच्या पात्रात बोटीपर्यंत आणले ही गोष्ट खरी आहे. मी केटुकीच्या किनाऱ्यापर्यंत तराफा आणलेला नाही. इंडियाना ते केटुकी असा तराफा चालवायला परवाना लागतो, परंतु नदी जर पुरती ओलांडली नसेल तर हा गुन्हा कसा काय?
प्यारे याने अब्राहमचा युक्तिवाद ग्राह्य ठरवून त्याला दोषमुक्त केले. प्यारेशी अब्राहमची पुढे कायमची दोस्ती झाली. अब्राहम राहत होता त्या घरापासून 1-1.5 मैलाच्या अंतरावर जेम्स जेंट्री या गृहस्थाचे संसारोपयोगी मालाचे दुकान होते. जेम्सने हे दुकान विल्यम जोन्सकडून विकत घेतले. दुकान जोन्सचे असताना अब्राहम 8-10 वर्षाचाच असल्याने तिथे रोजावर कधीकधी कामाला जाई. अब्राहमला या दुकानात काम करणे आवडत असे, कारण फेरीचा धंदा करणारा टेलर काय किंवा दुकानाचा आता मालक झालेला जेम्स जेंट्री काय, नेहमी फायद्याच्या गोष्टी बोलत. दोघांचे उत्तम चालले होते. या उलट अब्राहमचा बाप दिवसभर सुतार काम करून आणि अब्राहमची मिळकत संसारासाठी घेऊनही कर्जाच्या चक्रातच नेहमी अडकलेला असे. या धंद्यात अधिक पैसा होता, श्रम कमी होते. अब्राहमला दुकानात हरकाम्या म्हणून काम करून मजुरी फार कमी मिळे. परंतु दुकानातली रोजंदारी त्याला आवडे. त्याचे मुख्य कारण म्हणजे दुकानात येणाऱ्या हजार तऱ्हे गिऱ्हाईकांच्या गप्पा. कितीतरी दूरदूरच्या शहराचा उल्लेख या बोलण्यात असे. नानाविध धंद्याची ओळख या बोलण्यातून त्याला होई. शिवाय दुकानात वेस्टर्न सन हे साप्ताहिकही यातील जाहिराती वाचून कितीतरी नव्या नव्या गोष्टीचे ज्ञान होत असे. बातम्या असतच, शिवाय वेळ असला की दुकानात गप्पा मारायला मंडळी येत. अनेक विषय चालत. राजकारण असे, निवडणुकांची हाणामारी, नेत्यांचे हेवेदावे, बाजाराची स्थिती, शहरातली गमतीजमती असे अनेक गप्पाष्टके चालत. अब्राहम हे सर्व एकीकडे पुड्या बांधता बांधता ऐकत राही. आपोआपच तो बहुश्रुत होत होता. तऱ्हेवाईक माणसे भेटत, त्यांच्या नकला कराव्या आणि लोकांना हसवावे ही गोष्ट अब्राहमला सहज जमू लागली. वाचन आणि बहुश्रुतता यातून गमतीदार गोष्टी रचाव्या, इतरांना सांगून पाहाव्या असाही प्रयत्न सुरू झाला. याच सुमारास विल्यम स्कॉट याने लिहिलेले लेसन्स इन इलोक्युशन म्हणजे भाषण करण्याचे धडे असलेले पुस्तक त्याच्या वाचनात आले. त्यामध्ये आख्यायिका, विनोद, वाङ्मयीन संदर्भ आणि उतारे भरपूर होते. बोललेला प्रत्येक शब्द कसा परिणामकारक होईल याचा विचार तो सतत करू लागला. प्रिय मित्रमैत्रिणींनो, वाचनाने माणूस कसा घडतो याचं उत्तम उदाहरण आपल्याला यात दिसून येतं. तुमच्या आणि रियाज भैयाच्या प्रतिसादाची वाट पाहत आहे. तुमची बाई, तुमची मैत्रीण. आजच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा. Palawi परिवार व शब्दशिल्प वाचना.